मित्रांनो, शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्य विकास मंडळातून मंजुरी दिलेल्या दुग्ध व्यवसायाचा हा दुसरा टप्पा या योजनेला राबवण्यासाठी राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. याच्या संबंधित हा GR 16 September 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GR मधून योजना ही कुठे राबवली जाणार आहे, याचे लाभ काय आहे, सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहू. राज्य मंत्रिमंडळाच्या माध्यमातून 13 ऑगस्ट 2024 रोजी विदर्भ आणि मराठवाड्यासाठी एकूण 19 जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यवसाय प्रकल्प टप्पा 2 राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. याच्यात अंतर्गत उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशी शेतकऱ्यांना वाटप केले जाणार आहे. याच्यासाठी 13,600 गाई म्हशीचं वाटप केले जाणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना 50% अनुदानामध्ये या गाई म्हशीचं वाटप केले जाणार आहे. उच्च दूध उत्पादन क्षमता असणाऱ्या भ्रूणाचं प्रत्यारोपण केलेल्या कालवडीचं शेतकऱ्याला वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये 1000 लक्ष्यांक निश्चित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये लाभार्थी हिस्सा 25% असला जाणार आहे. 75% अनुदानावर याचं वाटप केले जाणार आहे. फर्टिलिटी स्पीडचा पुरवठा केला जाणार आहे. त्याच्यामध्ये 30 लाख मेट्रिक टनाचा पुरवठा केला जाणार आहे. 1 लाख गाई म्हशींसाठी याच्यामध्ये 75% अनुदान असणार आहे आणि लाभार्थी सहा 25% असणार आहे. याचमध्ये दुधामध्ये फॅट आणि SNF वर्ग खाद्य असन या खाद्याला देखील 75% लाभार्थी आणि 25% अनुदान असणार आहे. अशा प्रमाणामध्ये पुरवठा केला जाणार आहे. बहुवार्षिक चारा पिकांसाठी हे अनुदान दिले जाणार आहे. याचप्रमाणे कडबाकुटीसाठी शेतकऱ्यांना 50% अनुदान दिले जाणार आहे. याचप्रमाणे 30% अनुदान हे मुरघास याच्यासाठी दिले जाणार आहे. ही सर्व प्रक्रिया याच योजनेअंतर्गत केली जाणार आहे. अशाच प्रकारे विविध 9 बाबीचा लाभ योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला दिला जाणार आहे. याचप्रमाणे मराठवाड्यातील आणि विदर्भातील 19 जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, यामधला पहिला जो टप्पा असणार आहे, पहिली जी योजना असणार आहे ती म्हणजे दुधाळ गाई म्हशींचं वाटप. येत्या 3 वर्षामध्ये विदर्भ आणि मराठवाडा 13,600 गाई म्हशीचं वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये एका लाभार्थ्याला प्रतिदिन 8 ते 10 लिटर दूध असलेली गाई म्हस वाटप करण्यात येणार आहे. वाटप करत येणाऱ्या दुधाळ जनावरांना डिजिटल ट्रॅकिंग काऊ कॉलर अर्थात जिओ टॅगिंग करणं बंधनकारक आहे. वाटप केलेली गाय म्हस ही 3 वर्षे विकता येणार नाही. याचप्रमाणे वाटप केलेली गाय म्हस ही 3 वर्ष तारण ठेवण्यात येणार आहे. वाटप करीत येणारी दुधाळ जनावरे खरेदी करत असताना 3 वर्षाचा विमा काढणं बंधनकारक आहे. विमा काढलेले दुग्ध जनावर मृत्यू पावल्यास दुसरे दुधाळ जनावर खरेदी करणं बंधनकारक आहे. लाभार्थ्याच्या निवडीचे निकष आता पाहणार आहोत आपण. शेतकरी पशु पालनाच्या मालकीचे कमीत कमी 2 जनावरे असावीत. दूध उत्पादकाने मागील वर्षभरात किमान 3 महिने खाजगी किंवा सरकारी दूध संकलन केंद्रावर दूध विक्री करणे आवश्यक आहे. तसेच मागील 3 वर्षात कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी पशुपालन यांनी लाभ घेतलेला नाही असे शेतकरी पशुपालक दुसरा टप्पा सदर घटकास लाभ घेण्यात पात्र ठरणार नाहीत. कुटुंबातील केवळ एक व्यक्ती निवडीस पात्र राहील. तसेच गावागावात जास्तीत जास्त 5 लाभार्थ्यांची निवड पात्र राहील. याच योजनेमध्ये चारा लागवड असेल, कडबाकुटी असेल, अशा अनेक योजनेचा समावेश केलेला आहे. या सर्व योजनेचे पैसे DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. अशा प्रकारे एक update होतं. गाई म्हशी वाटप या योजनेची संपूर्ण माहिती या GR मध्ये आहे. योजनेच्या अटी, पात्रता, योजनेचे निकष, स्वरूप काय आहे, या सर्व बाबी या GR मध्ये दिलेल्या आहेत. तर जी.